हो दा, काय गडबड आहे?
अहो शुद्ध तेल आणलंय मी, नैसर्गिक. घेऊन येऊन तर बघा आमच्या स्टॉलवरती.
आपलं स्टॉल पण आहे का?
मग काय, हा काय, हे बघा आमच्याकडे अकरा प्रकारची तेल आहेत.
अरे बापरे, इथं खूप व्हेरायटी दिसतात आहे. हो हो बापरे. दादा आपलं नाव काय?
माझं आडनाव गोगटे, आमच्या कंपनीचं नाव श्रीजी ऑइल्स.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही तळेगाव पुणे. हां हो.
एवढं लांबून तुम्ही आलात, ऑइल घेऊन आलात. असं काय खास आहे तुमच्या ऑइलमध्ये?
अहो ही ऑइल नैसर्गिक आहेत, शुद्ध आहेत, सगळी लाकडी घाण्यावर काढली आहे, त्याच्यात
लाकडी घाणीचे? बापरे,
कोणतंही केमिकल नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही आणि सगळी नैसर्गिक तेल आहेत. आम्ही घ घरपोच देतो.
अरे बापरे, कॅश ऑन डिलिव्हरी पण आपल्याकडे.
हो, कॅश ऑन डिलिव्हरी आहे, जीपे आहे, सगळंच आहे.
अरे वा, बघू शकता किती वर्ष इथं ऑइल आहेत. हे आपलं ग्राउंडनट वाटतं.
हे शेंगदाणा तेल आहे, सूर्यफूल आहे, करडई आहे, तिळाचं आहे, मोहरीचं आहे, खोबरेल आहे, अक्रोड, बदाम, एरंडेल, फ्लॅक्सीड अशी आम्ही अकरा प्रकारची तेलं काढतो, स्वतः काढतो.
अरे बाप, तुम्ही स्वतः काढताय सगळे सगळं?
सगळी आमचीच फॅक्टरी आहे आणि त्या पुण्यामध्ये.
अच्छा, हम्म हम्म पुण्यामध्ये. अरे वा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, भरपूर टाईपचे. दादा याचा फायदा काय दादा, म्हणजे तुम्ही शुद्ध तेल म्हणता त्याला?
बाहेरची तेलं जी आपण घेतो ती प्रक्रिया केलेली असतात आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात केमिकल असतात.
अच्छा, ओके.
प्रक्रिया केल्यामुळे त्यातले काही न्यूट्रिएंट्स जे असतात, म्हणजे जीवनसत्व, खनिज हा जो प्रकार असतो तो थोडा कमी झालेला असतो आणि त्याच्यामध्ये केमिकल्स ॲड झालेली असतात.
हम्म हम्म अच्छा, हो हो.
या तेलांमध्ये कोणतीही केमिकल्स नाहीत, कोणतीही प्रक्रिया नाही, त्यामुळे भरपूर न्यूट्रिएंट्स आहेत, भरपूर हेल्थ आहे याच्यामध्ये, आरोग्यपूर्ण अशी तेलं आहेत ही.
आणि म्हणजे हे काय नवीन टेक्नॉलॉजी नाही, हे सगळी ओल्ड टेक्नॉलॉजी आपली.
काही नवीन नाही, जे आपले पूर्वज करत होते हजारो वर्षापासून तेच फक्त आम्ही करतोय.
अरे वा,
जे मधल्या काळामध्ये नष्ट झालं होतं, ज्याची माहितीच नाही, आता नवीन जनरेशनला तर याची माहितीच नाही आहे, तर त्यामुळे हे आम्ही घेऊन आलो. आजच्या आज हे सगळे गरजेचं आहे. आज इम्युनिटी वाढवायला पाहिजे प्रत्येकाला, तर त्याच्यामध्ये हे सगळी मदत करतात ही तेलं, आमची तेल.
अरे वा. आणि तुम्ही बघू शकता भरपूर इथं, आणि त्यांनी त्यांचा प्रोसेस पण दाखवलाय. कोल्ड प्रेस ऑइलचा प्रोसेस आहे पूर्ण. आता ही आपली पूर्ण प्रोसेस आहे का ही पूर्ण कसं तयार होतं बघू शकता.
ही प्रोसेस आहे बघा.
क्रश होतं पहिला, नंतर क्लीन होतं.
हे क्लीन होतात सीड्स, म्हणजे तेलबिया असतात त्या स्वच्छ होतात, त्याच्यामध्ये काही कचरा असेल, काही असेल, धूळ असेल, ते सगळं निघून जातं.
ओके, हो. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर क्रशिंग थ्रू वुडन चर्नर, म्हणजे लाकडाच्या घाण्यामध्ये ते चर्निंग केलं जातं, म्हणजे घाण्यावरती तेल काढलं जातं.
अच्छा, ओके. आणि त्याचा लाकूड पण वेगळा असतो ना तो?
हो, त्याचं विशिष्ट लाकूड असतं, त्याच्यामुळे हां त्याचेही बेनिफिट आहेत.
अच्छा, त्यामुळे त्याचा अजून एक बेनिफिट आहे. ओके
त्याच्यानंतर लाकडामध्ये अतिशय सावकाश प्रक्रिया असते, म्हणजे काही कमीत कमी फ्रिक्शन होतं, त्यामुळे रूम टेम्परेचरला तेल निघतं किंवा फार तर एक डिग्री वाढतं रूम टेम्परेचरपेक्षा तेलाचं तापमान.
ओके, त्यात फ्रिक्शन होत नाही जास्त ना? ओके ओके. हम्म हम्म
त्याच्यानंतर हे बघा, हे असा हे ॲक्च्युअल फोटो आहे, हे तर इलुस्ट्रेशन आहे, हा फोटो आहे ॲक्च्युली.
हम्म. ओके
त्याच्यामध्ये असं चिक चिकट पेस्ट बनते आणि मग त्याच्यानंतर तेल सुटतं त्याला.
ओके.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जेव्हा तेल निघतं तेव्हा त्याच्यामध्ये काही सॉलिड पार्टिकल्स पण असतात, तर ते काढण्यासाठी आपण फिल्टर करत नाही, कारण फिल्टर केल्यावर त्यातले न्यूट्रिएंट्स कमी होतात.
हम्म हम्म. ओके.
म्हणून आपण ह्याच्यामध्ये ऑइल सेटलिंग नावाचं एक प्रक्रिया असते. प्रक्रिया म्हणजे ह्या पिंपामध्ये आपण ठेवतो, सगळे सॉलिड पार्टिकल्स हे खाली बसतात सेडिमेंटेशन प्रोसेस, आणि वरचं क्लिअर तेल असतं ते आपण बॉटलमध्ये ठेवतो.
हम्म हम्म. पार्टिकल्स. ओके.
हे फायनल प्रोडक्ट असं आहे.
अरे वा, बघू शकता. दादा दादा समजा आता मला तुमच्याकडून तेल घ्यायचं आहे, पण मला ट्राय करायचं आहे, तर मी एवढे मोठे मला बॉटल घ्यायची आहे, मला फक्त ट्राय करायचं आहे, त्यासाठी आपले ऑप्शन आहे का?
हो हो,
छोटे क्वांटिटीमध्ये आहे का?
छोट्या पण बाटल्या आम्ही काढतो, जसं ही खोबरेल तेलाची लहान बाटली आहे दोनशे एम एलची.
हो हो. ओके, हे एडिबल आहे ना, आपण खाऊ शकतो नाही?
सगळे एडिबल, सगळी एडिबल तेलं आहेत.
ओके ओके.
आपण एक्सटर्नली पण वापरू शकतो, इंटरनली पण वापरू शकतो.
अरे वा.
कुठलंही हार्मलेस आहे टोटली, ॲब्सोल्युटली कुठलंही हार्म नाही याच्यामध्ये वापरण्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने आपण वापरू शकतो वेगवेगळी तेल.
हो दादा, मग हे आपल्या छोट्या बॉटल पण वाटतं.
ह्या टेस्टर्स आहेत, म्हणजे लोकांना वास कसा येतो हे घेण्यासाठी, कारण असा वास येतो हेच लोक विसरलेत, त्यामुळे आम्ही वास घेऊन दाखवतो कसा वास यायला पाहिजे ते पहा, तसं आहे.
अच्छा अच्छा. अरे बापरे. दादा मग तुम्ही ह्या व्यवसाय आपला किती जुना आहे?
आम्ही दोन हजार सोळापासून हे करतोय, दोन हजार सतरापासून, I am sorry.
अच्छा. Okay. दादा मग याच्यावर तुम्ही काय करायचे?
नाही, ह्याच्यावर अगोदर आम्ही ह्याच्यामध्ये वेगळ्या व्यवसायामध्ये होतो, पण आमच्या असं लक्षात आलं की शुद्ध तेल आम्हाला स्वतःला मिळत नव्हती खायला, तर त्यामुळे आम्ही फार शोधलं, आम्हाला मिळाली नाहीत, म्हणून आम्ही ठरवलं की आज गरज आहे ह्याची मार्केटमध्ये, म्हणून मग आम्ही हा व्यवसाय सुरू केला दोन हजार सतरामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. अरे वा. बघू शक सतरामध्ये बघू शकता मित्रांनो, मराठी उद्योजक आहेत आणि खूप चांगलं ते करतात. हे बघा, बघू शकता इथं त्यांनी कसं दिलं फक्त असं वापर फरक सगळं तेलचे निघतं इथे त्यांनी काढलेले आहेत. आणि यांचं ब्रँडिंग आहे श्रीजी नावाने.
हा आमचा नंबर आहे,
आणि बघा हा यांचा नंबर आहे, तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हॉट्सअपवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला नक्की भेट घरपोच भेटेल तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया.
घरपोच होतं आमचं.
आणि तुम्ही बघू शकता यांचे खूप सारे प्रोडक्ट आहेत.
हो,
तर अजून आपल्याकडे एवढेच अकराच व्हरायटी का अजून दुसरं पण काय आहे?
अकरा अकराच तेल सध्या
तुम्ही सध्या अकरा तेलावर तुम्ही फोकस केलेला आहे.
तेल. हो हो
तर बघू शकता सर, आता आता आपलं एक्झिबिशन चालू आहे दहा दिवसासाठी, तर आपला स्टॉल नंबर काय?
हो, बी बारा
ओके, बी ट्वेल्व आहे. नाव पण हेल्दीच नाव दिलं त्यांनी, बी ट्वेल्व आहे. आणि दादा नक्की भेट द्या, दहा दिवस ते आहे इथं, बावीस फेब्रुवारीपर्यंत, बावीस ते तेवीस फेब्रुवारीपर्यंत ते आहे तिथे.
तेवीसपर्यंत.
नक्की कॉन्टॅक्ट करा. इन केस तुम्हाला इथं येऊ शकला नाही तर झालं नसेल तर कॉन्टॅक्ट करा. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा फक्त.
Nine one three double seven nine five three five six, Shreeji oils.
okay Okay, त्यांना व्हॉट्सअप करा, सगळी माहिती तुम्हाला मिळेल. कॉल नाही होत त्यांना व्हॉट्सअप करा, अख्खी माहिती मिळेल.
पूर्ण माहिती मिळेल, घरपोच डिलिव्हरी पण होऊन जाईल.
हो बघा मित्रांनो, बघू शकता मराठी उद्योग नक्की सपोर्ट करा. आणि बघा एवढं भारी आयटम आहेत, तेल आहेत आणि एकदम आवश्यक आपल्यासाठी, तर नक्की सपोर्ट करा त्याला. Thank you so much.
Thank you, thank you.